श्रीराम समर्थ. नामसाधकांसाठी नामस्मरणामध्ये नित्यनवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 36. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे. प्रश्न: महाराज, मोठे मोठे ज्ञानी पुरुष आपल्या शिकवणीला योग म्हणतात. उदाहरणार्थ कर्मयोग, प्रेमयोग, कुंडलिनी योग, पूर्णयोग, महायोग इत्यादी. आपला योग कोणता? मोठ्यांचे काय सांगावे, पण आमचा आपला सहजयोग आहे. योगाचे पर्यावसान समाधीकडे घडते. समाधी सहज पाहिजे. ज्यात सायास नाहीत ते सहज होय. शरीराला व मनाला, विशेषतः मनाला सायास न होता जी साधते तिला सहज समाधी म्हणतात. एक अति महत्त्वाची गोष्ट आपल्या ध्यानात येत नाही ती अशी की मी शांत तर भगवंत अनंत आहे. माझ्या प्रयत्नाने किंवा साधनाने मी अनंत भगवंताला गवसणी घालणे हे शक्यच नाही. मी माझ्या प्रयत्नाने जे साधतो ते अखेर शांतच असणार. माझ्या प्रयत्नांवर जोपर्यंत माझा पूर्ण विश्वास असतो तोपर्यंत माझ्यावर मायेचा अंमल चालतो. माया आहे तोपर्यंत भगवंत जवळ असून दूर राहतो. मी करता आहे ही भावना मायेचे दृश्य रूप आहे. माझ्या कर्तेपणाचा जितका जोर तितका परमात्मा माझ्याहून दूर. मायेचा अंमल संपल्यास माझ्या मीला बाजूला सारून तेथे भगवंताला ठेवले की काम झाले. मीच्या जागी भगवंत विराजमान झाला की जीवन ही साधना बनते. राम करता ही भावना होते. मग माझ्या डोळ्यांनी भगवंत पाहतो, माझ्या कानांनी तो ऐकतो, माझ्या तोंडाने तो खातो व बोलतो नव्हे, माझे अंतरंग व बहिरंग भगवंताने भरून जाते. या चालत्या बोलत्या समाधीला सहज योग म्हणतात. तो साधण्यासाठी भगवंताला शोधायला जावे लागत नाही. खरे म्हणजे मी आज आहे तो भगवंताने निर्माण केलेला आहे. माझ्यामध्येच त्याचे वास्तव्य आहे, पण त्याला पाहण्याची दृष्टी मला आली पाहिजे. ती दृष्टी आली की घर बसल्या मला त्याचे दर्शन होईल. ती दृष्टी नामाने विनासायास येते असा माझा नव्हे सर्व संतांचा अनुभव आहे. म्हणून नामाने हा योग साधावा. पुढे प्रश्न, महाराज, ज्ञान व भक्ती यात भेद कसा? ज्ञान तर साक्षात परमात्मा आहे. भक्त परमात्म्याला भगवंत म्हणतात. परमात्म्याहून भगवंत जरा जवळचा वाटतो. त्याचे कारण आहे, परमात्मा ज्यावेळी प्रेमरसाने पाझरतो त्यावेळी त्याचे ज्ञान भक्तीचे स्वरूप घेते.
ज्ञान आनंदाने उसळले की भक्तीच्या रूपाने अनुभवास येते. भक्ती शांत झाली की ज्ञानाच्या मागे लपते. भगवंताचं एक नेत्र ज्ञान तर दुसरा नेत्र भक्ती आहे. दोन्ही परमात्म स्वरूपच आहेत. प्रश्न, परमार्थ करणाऱ्याने कसे वागावे? उत्तर, मनावर परिणाम न होऊ देणे हाच परमार्थ. आपला परमार्थ बोलका नको, तो कृतीचा असू द्या. सर्वांशी प्रेमाने वागावे. लहानाजवळ मुलासारखे वागावे. बरोबरीच्या जवळ प्रेमाने मित्रत्वाने वागावे. म्हाताऱ्यांजवळ आदराने व आपलेपणाने वागावे. परमार्थ हा स्वतःसाठीच आहे, लोकांना सांगण्यासाठी नाही हे लक्षात ठेवावे. परस्त्री माते समान माना. परद्रव्याची अभिलाषा बाळगू नका आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याग करा. व्यवहारिक मोठेपणा बाजूला ठेवा आणि देवाला अनन्य भावाने शरण जा. सगुण भक्ती करा. भक्तीने नाम घ्या आणि भगवंताचे होऊन राहा. कोणाचेही अंतःकरण दुखवू नका. व्यवहारात कुणाला फसवू नका आणि कशाला भुलू नका. श्रीमंतांचा द्वेष करू नका आणि गरिबांना तुच्छ लेखू नका. राम करता ही भावना ठेवून वागाल तर परमार्थ म्हणजे दुसरा काही नाहीच. प्रश्न, परमार्थ किती साधला हे कसे ओळखावे? उत्तर, मनुष्याला परमार्थ किती साधला हे त्याच्या बोलण्यावरून आणि दृष्टीवरून ओळखता येते. त्याचे बोलणे अतिशय प्रेमाचे असावे. आपल्या बोलण्यात नव्हे, पाहण्यात सुद्धा प्रेम असावे. आपण नामस्मरणाला बसतो तेव्हा मनात प्रापंचिक विचारांचे काहूर माजते. प्रपंचाच्या गोष्टी करताना मनात जेव्हा नामाचे काहूर माजेल तेव्हा समजावे की भगवंत आता जवळ आला आहे. आणि दुसऱ्याला परमार्थ किती साधला आहे याचा अंदाज कधीही बांधू नये. परमार्थाचे स्वरूप हे माणसाच्या वृत्तीशी निगडीत आहे, देहाशी नव्हे. परमार्थ हा मनाचा प्रपंच आहे, त्यामुळे त्याचे स्वरूप सूक्ष्म आहे. बाह्य आचरणावरून एखाद्याचा परमार्थ किती आणि कसा आहे याचा अंदाज बांधता येत नाही आणि तसा बांधूही नये. प्रश्न, काय केल्याने भगवंताचे उत्तराई होता येईल? उत्तर, माणसास जी अत्यंत प्रिय वस्तू ती त्या प्रिय माणसास भगवंतास द्या. आपल्याला अत्यंत आवडती अशी वस्तू कोणती? पैशापेक्षा आपल्याला देहबुद्धी जास्त प्रिय आहे, ती भगवंताला द्या की काम झालं. आपल्यावर ज्याने उपकार केले त्याच्याजवळ जी वस्तू नाही ती त्याला देणे म्हणजेच खऱ्या अर्थाने उत्तराई होणे होय. जी वस्तू त्याच्यापाशी आहे तीच त्याला देण्यास फारसे स्वारस्य नाही.
सर्व दृश्य वस्तूंची मालकी मूळ भगवंताची असल्याने दृश्य वस्तू त्याला देणे म्हणजे त्याचेच त्याला दिल्यासारखे घडते. त्याच्यापाशी जे नाही ते त्याला देणे योग्य आहे. त्याच्यापाशी नाही अशी एकच वस्तू आहे, ती म्हणजे त्याला स्वतःचे स्वतःवर प्रेम करता येत नाही. आपण त्याच्यावर मनापासून प्रेम केले म्हणजे त्याच्यापाशी नसलेली वस्तू त्याला दिल्यासारखे होते. भगवंतावर मनापासून प्रेम करणे शक्य होण्यासाठी त्याला शरण जावे. शरणागती साधण्यास मी कोणी नाही ही भावना निर्माण झाली पाहिजे. नामस्मरणाने ती निर्माण होते, म्हणून मनापासून नाम घेण्याचा अभ्यास करावा. प्रश्न, परमार्थ गुप्त ठेवावा असे आपण म्हणता, त्याचे कारण काय? उत्तर, चांगल्या गोष्टीस दृष्ट लागते हे आपणास ठाऊक आहे ना? मग आता तुम्हीच ठरवा की परमार्थ चांगला की वाईट. जर परमार्थ चांगलाच आहे तर त्याला कोणाचीही दृष्ट लागणे साहजिकच आहे. परमार्थाला दुसऱ्यांची नव्हे तर आपली स्वतःचीही दृष्ट लागू शकते. अभिमान उत्पन्न होऊ शकतो. बुवापण दाखवणाऱ्यास फार पीडा होते. परमार्थ साधणे कठीण, सांभाळणे जास्त कठीण, तर टिकवणे अत्यंत कठीण आहे. प्रश्न, षड्विकार वाईट आहेत ना? मग त्यांचा परमार्थासाठी काही उपयोग करता येईल का? उत्तर, षड्विकार खुद्द वाईट नाहीत, पण आपण त्यांचा जो गैरवापर करतो, त्यांच्या आहारी जातो, ते चुकीचे आहे. त्यांचा योग्य वापर केल्यास माणूस नक्कीच संतपदाला पोहोचेल. एखादी गोष्ट मला हवीच असे तीव्रतेने वाटणे हा काम म्हणावा. ही तीव्र इच्छा भगवंताच्या प्राप्तीकडे लावावी. अहंकार दुखावला गेला किंवा एखादी गोष्ट मनाजोगी झाली नाही म्हणजे चित्ताचा क्षोभ होतो, तो क्रोध. मला अजून देव भेटत नाही, त्यार्थी मी कुठेतरी उणा पडतो आहे म्हणून स्वतःवरच क्रोध करावा. मला आणखी गोष्टी मिळाव्यात अशी तीव्र इच्छा म्हणजे लोभ. मला भगवंत कधी एकदा भेटतो असे होणे हे लोभाचे रूपांतर करावे. ऐहिक वैभव मिळेल कसे, असे मिळालेले टिकवावे कसे याबद्दल मनात सतत विचार आणि चिंता वाटत राहणे हा मोह. असेच चिंतन भगवंताबद्दल चालणे हेच अनुसंधान. एखादी गोष्ट मला लाभली आहे याचा गर्व किंवा मस्ती आणि ज्याच्याकडे ती नाही त्याच्याबद्दल तुच्छता याचे नाव मद. मी आता फक्त भगवंताच आहे, कुठल्याही ऐहिक गोष्टीला माझ्या लेखी किंमत नाही या भूमिकेने वागण्याकडे मदाची वृत्ती वळवावी. अशा रीतीने या शक्ती परमार्थाकडे वळवल्या तर देवाची भेट लवकर होते.
प्रश्न, परमार्थ घरापासून सुरू करावा असे आपण म्हणता, याचा अर्थ काय? उत्तर, घरातल्या इतके स्वार्थी संबंध बाहेर नाहीत, म्हणून घरामध्ये निस्वार्थ होणे कठीण आहे. मी कुटुंबाकरता आहे या भावनेने राहावे म्हणजे हितावह होते. याच्या उलट कुटुंब माझ्याकरता आहे असे म्हटले तर स्वार्थीपणा उत्पन्न होऊन भांडणे निर्माण होतील. मी कुटुंबाकरता आहे असे म्हणण्यात स्वत्वाचा विसर आहे. ती परमार्थाची सुरुवात आहे. लौकिकामध्ये साधक साधन सांभाळतो, ते फारसे कठीण नाही. चार लोकांमध्ये मन आवरून वागण्याची सवय सर्वांना असते, पण साधकाचे काम व क्रोध घरामध्ये विशेषतः आपल्या बायकोशी वागताना उफाळून येतात. म्हणून ज्याची बायको ज्याला साधू म्हणते तो खरा साधू असला पाहिजे. प्रश्न, चातुर्मासात कोणता नेम करावा? उत्तर, आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. उदाहरणार्थ रोज एक वात लावायची, उजव्या हाताने पाणी प्यायचे वगैरे. वास्तविक हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि दोन वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा मी कुणाचे अंतःकरण दुखवणार नाही असा नियम करावा. प्रथम चातुर्मासापुरता करावा, मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा. प्रश्न, महाराज, माझे आईवडील माझ्या मागे लग्नासाठी लागले आहेत, पण लग्न केले तर परमार्थ साधता येणार नाही असे मला वाटते, तर काय करू? उत्तर, बायको मुले आली की परमार्थ साधणार नाही असे जे वाटते तेच मुळी चुकीचे आहे. समर्थांनी लग्नच केले नाही. नामदेवांची बायको त्यांच्या परमार्थाला सहाय्यक होती, तर तुकारामांची बायको फार कजाग होती असे म्हणतात. पण यापैकी एकानेही परमार्थ साधला नाही असे म्हणता येईल का? तुम्हाला गंमत म्हणून सांगायचे तर ब्रह्मानंदांनी लग्नच केले नाही. आनंदसागर लग्न करून सुखी झाले एवढेच काय, माझी तर दोनदा लग्ने झाली. परमार्थ हा बायका मुलांवर अवलंबून नाही. आपण त्यांच्यात आसक्ती ठेवली नाही की झाले. खरे म्हणजे माझ्या परमार्थाच्या आड काही येते ही कल्पनाच परमार्थाच्या आड येते. परमार्थाची उंची इतकी आहे आणि या इतर गोष्टी इतक्या खाली आहेत की त्यांचा संबंधच येत नाही. प्रश्न, भगवंताचे दर्शन कसे होईल? भगवंताचे दर्शन बाहेरून यायचे असते असे नाही, ते आपल्यातच आहे. पण आपल्याला देहाचे व वासनेचे प्रेम अधिक आहे. ते काढून टाकायचे ही क्रिया म्हणजे साधना. साधनाने आसक्तीचे वेष्टन गेल्यावर आपले खरे स्वरूप दिसते. माझ्यात भगवंत आहे हे दोन प्रकारे पाहता येते. सर्व चेतना त्याच्याकडून मिळते हे एक. दुसरे म्हणजे देह ठेवला असे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ठेवणारा कोणी दुसरा असला पाहिजे, म्हणजे देह हा मी नव्हे.
जागृती, स्वप्न, सुषुप्ती यांचा साक्षी कुणीतरी आहे हे खास. अनुमानाने आणि अनुभवाने पाहिले तर आनंदरूप भगवंत माझ्यात आहे हे खात्रीने पटेल. प्रश्न, भगवंताचे प्रेम कसे निर्माण होईल? उत्तर, भगवंताचे प्रेम यायला तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे संतांची संगती करणे, दुसरा मार्ग म्हणजे सद्विचारांची जोपासना करणे आणि तिसरा मार्ग म्हणजे अखंड नामस्मरण करणे. सत्संगती सर्वांनाच मिळेल असे नाही. नेहमी चांगले आणि पवित्र विचार मनात बाळगणे हे पण आपल्या हातात नाही. आपले विचार नेहमी स्थिर राहत नाहीत, तेव्हा नामस्मरण हाच तिसरा मार्ग उरतो. नाम हे एकच साधन असे आहे की जे आपल्याला प्रयत्नाने घेता येईल. ते नाम तुम्ही सर्वांनी निशंकपणे घ्या. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.